नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या नायगाव शहरात पद्मशाली महिला संघटनेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी विविध स्पर्धा घेऊन महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सौ संगीता बालाजी वंगावार यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुण्या म्हणून मानवता विकास संस्थेच्या नांदेड महिला अध्यक्षा सौ यशोदा राम येमेवार, नगराध्यक्षा सौ अर्चना संजय पाटील चव्हाण, जिजाऊ बहुउद्देशीय सेवाभाव संस्थेच्या अध्यक्षा सौ महानंदा गायकवाड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी प्रारंभी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केलेल्या महिला भगिनींचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पद्मशाली महिला संघटनेतर्फे महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यामध्ये संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात यासह विविध प्रकारच्या स्पर्धांचा महिला भगिनीने आनंद घेतला. यावेळी पद्मशाली महिला संघटनेच्या नायगाव तालुका अध्यक्षा सौ अनुषा नरतावार, उपाध्यक्षा सौ स्नेहलता चन्नावार, सौ संगीता लखपत्रेवार, कार्याध्यक्षा सौ गोदावरी आलसटवार, सौ संगीता वंगावार, उपसचिव सौ चंद्रकला बिरेवार, सौ स्वाती कोंपलवार, सौ मीनाक्षी संग्रपवार यांच्यासह असंख्य महिला भगिनीची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.